नमस्कार, मी akshaykumar patil आपलं akshaykumar patil vlogs या यूट्यूब चॅनल सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत इंडियन हायवेज मॅनेजमेंट कंपनी लिमिटेडमध्ये जी भरती निघाली आहे त्या संदर्भात आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या भरतीचा जाहिरात क्रमांक आहे IHMCL-HR-recruit.-01-2025-01. ज्या पोस्टसाठी भरती निघाली आहे ती पोस्ट आहे इंजिनियर. यामध्ये UR उमेदवारांसाठी एकूण 21 जागा आहेत. OBC उमेदवारांसाठी एकूण 13 जागा आहेत. SC उमेदवारांसाठी एकूण 7 जागा आहेत. ST उमेदवारांसाठी एकूण 3 जागा आहेत आणि EWS उमेदवारांसाठी एकूण 5 जागा आहेत. अशा एकूण 49 जागांसाठी ही भरती निघालेली आहे. यासाठी लागणारं जे क्वालिफिकेशन काय आहे ते आपण बघूया. यासाठी तुमच्याकडे बॅचलर्स डिग्री ऑफ इंजिनिअरिंग असणं आवश्यक आहे. इंजिनिअरिंग डिग्री तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. ते इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी किंवा कॉम्प्युटर सायन्स किंवा इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्युनिकेशन्स किंवा इलेक्ट्रिकल किंवा इन्स्ट्रुमेंटेशन किंवा data science and artificial intelligence or combination मध्ये तुमच्याकडे जे आहे ते बॅचलर इंजिनिअरिंग डिग्री असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुम्ही गेट 2025 एक्झाम क्वालिफाय असणं आवश्यक आहे. यासाठी लागणारी जी वयाची मर्यादा आहे ती 2/6/2025 रोजी तुमचे वय 21 ते 30 वर्ष असणं आवश्यक आहे. वयामध्ये जी सवलत आहे ती SC ST उमेदवारांसाठी 5 वर्ष आणि OBC उमेदवारांसाठी 3 वर्ष या ठिकाणी वयात सवलत आहे. अर्ज जो करायचा आहे तो ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची जी तारीख आहे ती 2/5/2025 ते 2/6/2025 पर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्ज करताना कोणत्याही प्रकारच्या ठिकाणी फॉर्म फी नाही. यामध्ये जे सिलेक्शन प्रोसेस आहे, सिलेक्शन प्रोसेस जे असणार आहे ते तुमचा गेट एक्झामचा जो स्कोर असणार आहे त्याच्या मेरिटच्या आधारावर या ठिकाणी सिलेक्शन प्रोसेस असेल. त्याचबरोबर उमेदवारांचा इंटरव्ह्यू सुद्धा या ठिकाणी घेतला जाईल. अशा प्रकारे जे आहे त्या ठिकाणी सिलेक्शन प्रोसेस असेल.
या भरतीच्या सविस्तर माहितीसाठी याचं जे नोटिफिकेशन आहे त्याची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही याचं नोटिफिकेशन डाउनलोड करून बघू शकता. नोटिफिकेशन संपूर्ण व्यवस्थित वाचल्याशिवाय अर्ज करू नका. नोटिफिकेशन पूर्ण वाचून घ्या आणि मगच अर्ज करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. Thank you.